नमस्कार, Nayan Marathi रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर बाहेर मस्त पाऊस पडतोय, तर आज आपण बनवतोय गरमागरम स्वादिष्ट खमंग आणि कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी. तर रेसिपी करायला अगदी सोपी आहे आणि तितकीच ती झटपट होणारी आणि तितकीच ती टेस्टी आहे. तर रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करू, पण त्याआधी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Nayan Marathi recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन्स असतात ते तुम्हाला सर्व.
आज आपण कोथिंबीर वडी बनवतोय, तर त्यासाठी मी इथं कोथिंबीर घेतली. ही कोथिंबीर निवडून बारीक कापून घेतली, पण कापण्याआधी ही स्वच्छ धुवून थोडीशी सुकवून घेतली होती. त्यानंतर इथं पाऊण वाटी बाजरीचं पीठ घेतलंय, त्यानंतर पाऊण वाटी बेसन पीठ घेतलंय आणि पाव वाटी इथं तांदळाचं पीठ घेतलंय. त्यानंतर आपण छोटंसं वाटण बनवून घेणार आहे, तर त्यासाठी मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यानंतर थोडेसे जिरे आणि लसूण घेतल्या नऊ ते दहा पाकळ्या, त्यानंतर चवीनुसार मीठ घेतलं. हे वाट याचं आपण वाटण तयार करणार आहे. त्यानंतर आपण हे इथं पांढरे तीळ घेतलेत. आता इथं पिठाचं प्रमाण आपण गरजेनुसार कमी जास्त करणार आहे. आता आपण हे छोटंसं वाटण तयार करणार आहे, पण हे वाटण आपण पाणी न घालता तयार करणार आहे. कोथिंबीर आपण कापून घेतली, त्यानंतर आपण ही मिरची लसणाचा जो ठेचा करून घेतला, हे छोटंसं वाटण ते आपण यात टाकून घेतोय. ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपण इथं मिरची टाकली आहे, तुम्ही लाल तिखटही वापरू शकता, पण मिरची लसणाने आपल्या कोथिंबीरच्या वड्यांना टेस्ट छान येते. त्यानंतर आपण पीठ घालतोय. तर आता इथं बेसन पीठ आपण पाऊण वाटी घेतलंय. आता यातलं मी अर्ध पीठ टाकून घेते आणि जसं पाहिजे तसं आपण पीठ यात घेणार आहे. आणि पाऊण वाटी बाजरीचं पीठ घेतलंय, त्यातही आपण अर्ध पीठ यात टाकून घेतोय. त्यानंतर पाव वाटी इथं तांदळाचं पीठ घेतलं, हे पीठ आपण सगळं टाकून घेतोय. आता हे पीठ आपण हाताने मिक्स करून घेणार आहे. तर त्यासाठी मी हाताला थोडंसं तेल लावलं, कारण मिरचीने हाताची आग होऊ शकते म्हणून थोडंसं तेल लावून घेतलं. आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणामध्ये थोडी पिठाची गरज वाटते, त्यामुळे आपण राहिलेलं पीठ टाकून घेतोय. आपण कोथिंबीर धुवून घेतो, त्याच पाण्यामध्ये शक्यतो हे मळून होतं, पण अगदीच गरज वाटली तर अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर इथं थोडंसं मला मिश्रण हे कडक वाटतंय, तर मी ते इथं थोडंसं पाणी घेऊन हे मळून घेते. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे.
असा गोळा होईल असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर वाटलं की यात थोडंसं पाणी जास्त झालं तर मग थोडेसे पीठ ॲड करून हे मळून घ्यायचं. तुम्हाला ह्या पिठामध्ये हळद टाकायची असेल तर टाकू शकता, मी इथं हळद घेतलेली नाहीये. आता आपण याच्या वड्या तयार करणार आहे. तर आपण ह्या कोथिंबीर वड्यांचे रोल करून ह्या चाळणीमध्ये ठेवणार आहे. तर ह्या चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलं. तेल लावण्याची गरज पडत नाही, पण मग वड्या इझिली निघतात म्हणून तेल लावलं. आता याचे आपण छोटे छोटे रोल करून घेणार आहे. तर त्यासाठी मी थोडंसं पीठ घेतलंय आणि हातावर असे गोलाकार फिरवत याचे छोटे छोटे रोल करायचे. या पद्धतीने आपण दुसरा रोलही तयार करून घेतला. अशाच पद्धतीने आपण सगळे रोल तयार करणार आहे. या पद्धतीने आपण सगळे रोल तयार केले. आता यावर आपण पांढरे तीळ टाकलेले नाहीये, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पिठातही टाकू शकता. आता मी इथं थोडे थोडे वरून लावणार आहे. तर असे थोडेसे खाली टाकून फक्त अशी वडी याला फिरून घ्यायची. हा रोल आपल्याला या हावरीवर फिरून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण सगळे रोल तयार करून घेणार आहे. या पद्धतीने आपण सगळे कोथिंबीरचे रोल तयार करून घेतले आणि तुम्ही बघू शकता हे आपण हावरीवरून लावली आहे, त्यामुळे आपल्या वड्यांना टेक्स्चरही छान येतं आणि दिसायलाही त्या छान दिसतात. तुम्हाला जर अगदीच वेळ नसेल तर तुम्ही पिठातही हावरी मिक्स करू शकता. तर ह्या वड्या आता आपण वाफेत उकडवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक पॅन गरम करायला ठेवलाय, त्यात एक ते दीड ग्लास आपण इथं पाणी घातलंय. आता पाण्याला उकळी आली, त्यानंतर आपण ह्या वड्यांचे चाळणी याच्यावर ठेवून देणार आहे. त्यानंतर आपण यावर झाकण ठेवतोय. आपण ह्या वड्यांचे छोटे छोटे रोल केले त्यामुळे हे लवकर शिजले जातात आणि आपला वेळही वाचतो. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मोठे छोटे मोठे रोल करून घेऊ शकता. आता दहा मिनिटांसाठी आपण ह्या वड्या वाफवून घेणार आहे आणि हे करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. पाच ते सहा मिनिटं झालेत तर आपण झाकण काढून बघू. टोप यात घालून बघतोय, अगदी क्लीन निघालंय, म्हणजे आपल्या वड्या छान शिजल्यात. आता यानंतर आपण ह्या थोड्याशा थंड झाल्यावर तळून घेणार आहे. आता वड्या थंड झाल्यात, आता तळण्यासाठी मी एक गॅसवर कढई गरम करायला ठेवली, त्यात आपण तळण्यापुरतं तेल घातलंय. थोडंसं पिठाचा गोळा टाकून बघायचा, थोडेसे बुडबुडे येऊन तो वर येतोय, म्हणजेच आपलं तेल मध्यम गरम झालंय. त्यानंतर आपण यात वड्या सोडून घेतोय. आता आपण इथे छोटे छोटे रोल केले होते त्यामुळे याचे काप आपण केलेले नाहीये. तुम्हाला जर छोटे छोटे काप पाहिजे असेल तर तुम्ही ह्या वड्या कट करून घेऊ शकता. बरेच जण जास्त तेलकट खात नाहीत, तर मग त्यावेळेस आपण थोडंसं तेल घालूनही या फ्राय करू शकता. आता मी इथं डीप फ्राय करतेय.
पाच ते सहा वड्या आपण यात टाकून घेतल्या. गॅसच्या मध्यम आचेवर आपल्याला या तळून घ्यायच्या. या पद्धतीने दोन ते तीन मिनिटांनंतर आपल्या वड्या छान तळून झाल्या. तुम्हाला अगदीच कुरकुरीत पाहिजे असेल तर गॅसच्या मंद आचेवर आपल्याला या थोड्याशा जास्त वेळ तळून घ्यायच्या, म्हणजे मग त्या कुरकुरीत होत्या. याच पद्धतीने आपण सगळ्या वड्या तळून घेणार आहे. या पद्धतीने खमंग आणि स्वादिष्ट अशा आपल्या कोथिंबीर वड्या तयार झाल्या. अगदी घरगुती साहित्यामध्ये ह्या तयार केल्यात. करायलाही अगदी सोप्या आहेत आणि खाण्यासाठी अगदी हेल्दी आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.